Raju Padwal आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष शिवाजी साळुंके यांची ज्येष्ठ शिक्षक आबासाहेब पाटील भोसले यांना सदिच्छा भेट देऊन शेतकऱ्याच्या प्रश्नावर चर्चा करण्यात आली.
एवढं काय करायचं कुठं रे?
योगायोग येतो. आमचे परम मित्र आबासाहेब पाटील भोसले या ठिकाणचे प्रतिष्ठित नागरिक आणि राष्ट्रपती पुरस्कार विजेते, शिक्षक पुरस्कार प्राप्त केलेले, त्यांना यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झाले. आम्ही जुने मित्र कैलासनगरपासून, परंतु मग आता त्यांना मी भेटायला आलो. त्यांना भेटून इतका आनंद झाला. बस, ईश्वराच्या चरणी अशी प्रार्थना आहे, इथून पुढं त्यांना असं आरोग्य अतिउत्तम आणि सुंदर पद्धतीचं लाभो अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. त्यांच्या हातून चांगलं गावातल्या लोकांचं, इतर समाजांचं सामाजिक कार्य करू, हिंदू पुरस्कार चांगले कामं करू अशी त्यांना सुबुद्धी देव देव त्यांच्या हातून सामाजिक कार्य घडत राहू.
ये.